माझं नाव मंदार वझे.
तुम्ही आज मतदान केलेलं आहे का?
हो, मतदान केलं ना, सकाळीच केलं आज.
त्याच्यामध्ये आपल्याला एक दापोली मतदारसंघामधून तुम्हाला निवडून येणाऱ्या उमेदवाराने काय काय सुधारणा करणे अपेक्षित आहे असे तुम्हाला वाटते?
दापोली मतदारसंघ तसा खूपच भौगोलिकदृष्ट्या वेगवेगळ्या ह्याचा आहे धर्तीचा, त्यामुळे तिथे बऱ्याच समस्या आहे. त्यात मूळ समस्या आहे ती पाण्याची. पाणी, रस्ते आणि रोजगार ह्याच्यासाठी काय काय गोष्टी करायला लागणार आहेत. तर पाण्याची व्यवस्था जी करायला लागणार आहे, कारण की मे आणि जून या 2 महिन्यामध्ये पाण्याची खूप गावामध्ये बोंब असते, सगळ्या गावांमध्ये, फक्त दापोली शहर असं नाही, तालुक्यामध्ये सगळीकडे. तर त्यासाठी आपल्याला काय काय चांगले 50 वर्ष पुढची हे करून सोय करायला लागणार आहे. तसंच रस्ते तालुक्यामध्ये रस्ते खूप ठिकाणी खराब आहेत. रस्ते असतील तर पर्यटन होईल, पर्यटन झालं तर रोजगार निर्मिती होईल, रोजगार निर्मिती झाली तर लोकं आपोआप इथेच राहतील, त्यांना शहरामध्ये जायची गरज पडणार नाही. आणि रोजगार निर्मितीसाठी पर्यटन हा खूपच चांगला पर्याय आपल्याकडे आहे. तर पर्यटनाकडे पण खूप चांगलं लक्ष द्यायला पाहिजे. त्यासाठी मूळ रस्ते आणि टेलिफोनची कनेक्टिव्हिटी हा पण काही काही ठिकाणी प्रॉब्लेम आहे की टेलिफोनची कनेक्टिव्हिटी नाही आहे, तर त्यामुळे तेही आपल्याला बघायला लागेल. ह्या 2-3 गोष्टी मला कोणत्याही उमेदवाराकडनं अपेक्षित आहेत.
बरं, बाकीच्या मतदारांसाठी तुम्ही काय आवाहन करू इच्छित आहे?
सगळ्यांनी मतदान करायलाच पाहिजे, ते आपलं कर्तव्य आणि अधिकार पण आहे.
धन्यवाद.